Mumbai Aaj Tak news.
एक मोठी बातमी येत आहे चाळीसगावमधून. चाळीसगाव येथे चाळीत आग लागल्याने चार कुटुंबे झाली बेघर. जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव येथे एका मध्यमवर्गीय वस्तीत शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची घटना समोर आली आहे. ही आग इतकी भयंकर होती की या आगीत अनेक कुटुंबांची घरे जळून खाक झाल्याचे सांगण्यात येत आहे. आमच्या रिपोर्टरने घेतलेल्या माहितीच्या आधारे या आगीमध्ये चार कुटुंबाचे रोजच्या वापरण्यात येणारे सर्व साहित्य संपूर्णपणे जळून खाक झाले असून त्यांची नावे समीर, अमर, मुस्तकीम व शाहरुख ही असून यांनी महावितरण कर्मचाऱ्यांना वारंवार तक्रार करून सुद्धा कर्मचारी व अधिकाऱ्यांनी याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केले असल्याचे पीडितांचे म्हणणे आहे. आज मीटरच्या शॉर्ट सर्किटमुळे चार कुटुंबीय हवालदिल झाले असून त्यांच्या घरातील सर्व साहित्य, पैसे, कपडे, रोज वापरण्यात येणाऱ्या वस्तू आदी सर्व आगीत भस्मसात झाल्याचे दिसून येत आहे. आता पीडित कुटुंबियांनी व स्थानिक जनतेने माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडे आर्थिक मदतीची मागणी केली असून महावितरणच्या जबाबदार कर्मचाऱ्यांवर कडक कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. रिपोर्टर साबीर शेख, मुंबई.
तर हाजी मलंग गडावर जो उरूस असतो,
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
तर.